वाहतूक शाखेची क्रेन ठरते वाहतुकीला अडथळा, मोठा अपघात होण्याची शक्यता. इचलकरंजी शहर वाहतूक शाखेची क्रेनच वाहतुकीला अडथळा निर्माण करत असल्याचे चित्र शिवतीर्थावर दिसत आहे. बसस्थानकाचे काम चालू असल्याने एसटीच्या वाहतुकीला वन वे खुला केला असला तरी वाहतूक शाखेच्या दोन क्रेन रस्त्याच्या मधोमध लावल्यामुळे एसटीला वळसा घालून उजव्या बाजूने धोकादायकरित्या रस्ता ओलांडावा लागत आहे. त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
इचलकरंजी शहर वाहतूक शाखेकडे दोन क्रेन कार्यरत आहेत. सदर क्रेन या शिवतीर्थ चौकातील वाहतूक शाखेसमोर वनवेमध्ये उभा केलेल्या आहेत. दिवसभर शहरातील अस्ताव्यस्त लावलेल्या दुचाकी गाड्या उचलून आणून त्या वाहतूक शाखेसमोर पार्किंग केल्या जातात. वाहतूक शाखेच्या समोरील मुख्य रस्ता हा एकेरी मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्यावर या दोन क्रेन अनधिकृतरित्या ताबा घेतलेला आहे. बस स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम चालू असल्याने स्टेशन रोडवरील एसटी बाहेर जाण्याचा मार्ग बंद आहे. त्यामुळे एसटी वाहतूक तात्पुरत्या पद्धतीनं एकेरी मार्गाचा वापर करण्यास परवानगी दिली आहे. परंतु अनेक वेळा एसटीला जाण्यासाठी मार्ग राहत नाही. त्यामुळे एसटी रस्त्याच्या उजव्या बाजूने मार्गक्रमण करत असते. अनेक वेळा समोरून वेगाने इतर वाहने भरधाव वेगाने येत असतात. त्यामुळे या ठिकाणी मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वाहतूक शाखेसमोर उभे असणारे कर्मचारी व अधिकारी हे उघड्या डोळ्यांनी बघत असतानाही क्रेन चालकाला याबाबत कोणतीही सूचना दिली जात नाही. बसस्थानकातून बाहेर येणाऱ्या दुचाकीस्वारांना मात्र सावध करण्यामध्ये टपलेले असतात. परंतु विरुद्ध मार्गाने जाणारी बस अनेक वाहनधारकांच्या जीवाला धोका निर्माण करत असताना सदर कर्मचाऱ्यांना दिसत नाही, ही आश्चर्याची बाब आहे. त्यामुळे वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांपेक्षा क्रेन चालकांचे वजन जास्त असल्याचं यावरून दिसून येतं. त्यामुळे चहापेक्षा किटलीच गरम असल्याचं चित्र वाहतूक शाखेसमोर पाहावयास मिळत आहे. बड्यांना सवलत, छोट्यांना दंड. वाहतूक शाखेसमोर वनवेमध्येच एका मोठ्या संस्थेची चारचाकी गाडी रस्त्याच्या मधोमध सुमारे 1.5 ते 2 तास उभी होती. वाहन चालकही गाडीत नव्हता. वाहतूक शाखेचे कर्मचारी स्वतः त्या ठिकाणी हजर होते, परंतु कोणीही त्यावर कारवाई केली नाही. परंतु इतरत्र दुचाकीचे एक चाकही पांढऱ्या पट्ट्याच्या बाहेर आल्यावर गाडी उचलून क्रेनमध्ये घातली जाते. त्यामुळे वाहतूक शाखेचा बड्यांना सवलत व छोट्यांवर अन्याय करण्याचं धोरण बदलणार कधी? महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.